नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. कसे आहात तुम्ही सगळे? सगळे मजेत असाल ना? तर मी आज बनवणार आहे नाचणीचे लाडू. नाचणीला काही ठिकाणी काही लोक नागली बोलतात, रागी बोलतात. तर ह्या नागलीचे लाडू कसे बनवणार आहे ना त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. तर मग चला आपण बघूया नागलीचे लाडूची रेसिपी. मी घेतलं आहे नागलीचं पीठ. आधी मी नागली स्वच्छ धुवून घेतली, सुकवून घेतली, नंतर ती मी दळून आणली आणि त्याच्यानंतर हे पीठ मी ना गाळून घेतलेलं आहे. तर याच्यासाठी मी आता काय काय साहित्य घेतलंय ते बघा. दोन वाट्या मी खोबरं किसून घेतलंय, असं बारीक किसून घ्या. त्याच्यानंतर मी घेतलं आहे डिंक, लाडूचा डिंक आहे हा. आणि त्याच्यानंतर मी घेतलं आहे तूप आणि आपलं वेलची जायफळची पावडर करून घेतली आहे. आणि अजून मी घेतलं आहे गूळ. हे मी गुळामध्ये बनवणार आहे, ते गुळातच छान लागतात. त्याच्यासाठी मी घेतली आहे तीळ आणि आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्या. आता मी कढईमध्ये ना तूप टाकून घेतलेलं आहे आणि ह्या तुपामध्ये ना आपण पीठ एकदम छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. हे मी आता सगळं पीठ आहे ना व्यवस्थित भाजून घेणार आहे. आणि हे नाचणीचे लाडू आहेत ना, हे खाण्यासाठी खूप पौष्टिक आहेत. आता तुमच्या घरात छोटे मुलं असतील एक वर्षापासून पुढे, तर त्यांच्यासाठी पण तुम्ही त्यांना रोज आपला एक नाश्त्याला देऊ शकतात किंवा सगळे मोठे पण खाऊ शकतात. आणि ते हे लाडू जे आहेत ना ते आपले जे आपल्याला हाडांचे आजार असतात, जॉईंट पेन वगैरे, त्याच्यासाठी हे लाडू खूप चांगले आहेत. हे बघा आता किती छान आपण मंद आचेवर याला भाजून घेतलेलं आहे. आता मी याला आहे ना काढून घेते आणि गूळ आणि पीठ हे दोन्ही एकत्र करून मिक्सरला एक राऊंड मारून घेते. गूळ आणि पी-, पीठ एकत्र मला आहे ना म्हणजे त्यांचा दोघांचा एक जीव करायचा आहे, म्हणून ते मी मिक्सरला लावणार आहे. याच्यात मी पाण्याचा वापर करणार नाही अजिबात. आता मी ना कढईमध्ये तेल टाकलेलं आहे थोडं, त्याच्यामध्ये मी डिंक ना हा तळून घेणार आहे. मग हा डिंक तळून नंतर मी याला पण मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. याचं पहिले चेक करूया. हे बघ आपलं तेल तापलेलं आहे, तर मी आता हा थोडा थोडा करून टाकते याच्यात. असा हा आपल्याला एकदम, अ, फुगेपर्यंत, खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. अजिबात हा कच्चा राहिला नाही पाहिजे. हा आपल्याला अशा पद्धतीने हा सगळा तळून घ्यायचा आहे.
हा डिंक पण आपल्या हाडांसाठी खूप चांगला असतो, याने पण आपले हाडं मजबूत होतात, लहान मुलांचे हाडं मजबूत होतात हा जर आपण लाडूमध्ये मुलांना दिला तर. हा डिंक ना दोन प्रकारचा मिळतो, एक असा पूर्ण सफेद असतो आणि एक जरा लालसर असतो. तर आपण ना थोडा लालसर असतो ना तो बघून घ्यायचा. हे बघा, असं थोडा थोडा लालसर दिसतोय, दिसत असेल ना तुम्हाला. आता मी याच्यातून तेल काढून घेतलं डिंक तळून झाल्यानंतर आणि याच्या, याच्यामध्ये मी खोबरं टाकणार आहे. हे खोबरं ना आपल्याला हलकं असं गरम करून घ्यायचंय, खूप असं ब्राऊन लालसर नाही भाजायचं, हलकं त्याला आपण आता गरम करून घेणार आहोत. आता हे खोबरं आपलं छान गरम झालेलं आहे, हे बघा. आता मी याला काढून घेते. आता मी खोबरं काढून घेतलं आहे. आता याच्यामध्ये ना मी तीळ टाकणार आहे, थोडी तीळ चांगली अशी भाजून घेणार आहे. हे बघा, आपली तीळ आता चांगली तडतडायला लागलेली आहे. अशी ती छान तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. आपण हे सगळं व्यवस्थित असं चांगलं भाजून घेतलं ना, मग आपण जी पण वस्तू बनवतो ना ती लवकर खराब होत नाही, ती चांगली टिकते. मग अरे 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 किती खरपूस भाजले ना. तूप टाकते. आता तूप टाकून ना मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकते. या सर ड्रायफ्रूट पण जरा तुपामध्ये थोडं चांगलं भाजून घेते. हे बघा आपली तीळ पण किती छान भाजली आहे बघा, कलर किती छान आलाय. एकदम अशी मस्त गोल्डन ब्राऊन होऊन द्यायची. त्याची टेस्ट मग वेगळी लागते, मग ती टेस्ट ना खायला पण एकदम अशी खरपूस लागते खाताना. हे असं सगळं मी ड्रायफ्रूट पण व्यवस्थित त्याच्यामध्ये भाजून घेतलं आहे तूप टाकून थोडंसं. आता मी हे गॅस बंद करून सगळं मिश्रण एकत्र करून मग लाडू बनवते. आता मी गूळ आणि पीठ एकत्र करून घेतलेलं आहे मिश्रण. हे बघा कसं एकजीव झालेलं आहे सगळं. मिक्सरला एक राऊंड मारून घेतला म्हणजे गूळ आणि पीठ एकजीव झाला आहे. आता याच्यामध्ये ना मी आपलं हे सगळं मिक्स करणार आहे. तर मी हा जो डिंक होता ना, तर डिंक पण मिक्सरला मी बारीक करून घेतला आहे. तर हा डिंक पण मी मिक्स करणार आहे यात. हे खोबरं याच्यामध्ये मिक्स करणार आहे. हे लाडू ना एकदम असे चॉकलेट सारखे लागतात, दिसायला पण ते चॉकलेट सारखे दिसणार आणि खाताना पण तसंच. लहान मुलांना तर खूपच छान आहे हे. त्याची सवय जर मुलांना केली तर खूप बेस्ट आहे. आणि आपण पण कधी सकाळी घाईमध्ये असतो, बाहेर जायचं असतं कामावर, ऑफिसला, इकडे तिकडे, तर मग कधी नाश्ता करायला वेळ नाही भेटत, तर आपण पण हे सकाळी डेली नाश्त्याला खाऊ शकतो. हे मी ड्रायफ्रूट सगळं भाजून घेतलेलं. आता तुमच्याकडे ड्रायफ्रूट समजा नसेल तर तुम्ही नुसती तीळ पण घालू शकतात भाजून त्यात. आणि ही वेलची पावडर, वेलची आणि जायफळ हे मी बारीक करून घेतलेलं होतं. ही वेलची आणि जायफळची पूड आहे. आता हे सगळं ना असं व्यवस्थित मी एकजीव करून घेते. हे खायला एवढे टेस्टी लागतात ना, तुम्ही खरंच नक्की कधी करत नसाल ना तर एकदा ट्राय करा. आणि याला जास्त खर्च पण नाहीये काय, थोडेसे पाहिजे तर तुम्ही ट्राय करा आणि नक्की खाऊन बघा. मुलांना, आपल्या घरात आई बाबा ज्येष्ठ नागरिक असेल आपण त्यांना पण देऊ शकतो, कारण हे सगळे गुळात आहे ना, गुळात असल्यामुळे शुगरवाल्यांना पण काही एवढा प्रॉब्लेम होणार नाही, त्यांना पण आपण देऊ शकतो. असं सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आणि याला आपण कुठल्या पण सीझनमध्ये खाऊ शकतो, थंडीत, पावसाळ्यामध्ये, गरमीमध्ये खाऊ शकतो. काय कुठल्याही सीझनला आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. आता मेथीचे लाडू असतात हे फक्त आपण थंडीत खाऊ शकतो, गरमीमध्ये ते आपल्याला गरम पडतात. तसा याचा काही प्रॉब्लेम नाही आहे आपल्याला, आपण हे कधी पण करून खाऊ शकतो, कधीही खाऊ शकतो, याला काही वेळ टाईम नाही आहे. पण हे सकाळी आपल्याला घाईमध्ये बरं पडतं, नाही कधी काही नाश्ता करायला भेटलं की आपण याचा नाश्ता म्हणून पण खाऊ शकतो.
आपली मुलं बाहेर असतील शिकायला जॉबसाठी तर त्यांना पण आपण देऊ शकतो, कारण हे याच्यामध्ये आपण पाणी अजिबात ॲड करत नाही, त्यामुळे हे कसे टिकतात पण चांगले. हे आरामात वीस पंचवीस दिवस आरामात टिकणार, म्हणून मुलं आपले बाहेर असतील तर आपण त्यांना पण बनवून हे देऊ शकतो. एकदम कमी खर्चात होणारी नाचणीच्या लाडूची रेसिपी आहे ही. हे सगळं मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. हे सगळं आता छान एकजीव झालेलं आहे. तर मग याच्यामध्ये ना आपण थोडंसं तूप टाकायचं, तूप टाकून मग आपण लाडू बनवूयाचे. हे बघा किती छान सगळं एकजीव झालेलं आहे. हे असं जरा जरा आपण तूप टाकायचं. हे तूप मी जरा गरम करून घेतलं होतं. हे बघा, हे बघा आपल्याला तुम्हाला ज्या साईजमध्ये बनवायचे ना, छोटे मोठे, त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. हे एकदम चॉकलेट सारखे दिसतात, ते दिसायला पण तसे चॉकलेट सारखे दिसणार आणि खायला पण तसे छान लागणार, चांगले लागतात आणि टिकतात पण खूप. हे किती छान दिसतायत ना. आता मी हे असं एक एक करून करून घेते. हे बघा, हे आपल्याला ना बनवायला पण इझी आहे, बनवायला पण काही प्रॉब्लेम होत नाही. बघितलं ना, तो बनल्या पण जातो छान. आणि गूळ तुम्हाला हवा तसा टाका. तुम्ही जर जरा तुम्हाला चांगलं गोड खायला आवडत असेल तर थोडा व्यवस्थित गोड टाका. हे एक किलोचं मिश्रण आहे सगळं माझं. आपल्याला याला काही बनवायला पण काही खूप त्रास नाही होत. एकदम हेल्दी पौष्टिक लाडू आहेत आणि सगळ्यांसाठी, छोट्यांपासून मोठे सगळेच खाऊ शकतात. बघा मंडळी, आपले आता हे नाचणीचे लाडू तयार झालेले आहे. आता नाचणीचा कलर पण असाच आहे ना, मग त्यामुळे लाडूचा कलर पण असाच आलेला आहे. आणि तुम्ही हे खरंच नक्की बनवून बघा, तुमच्या घरात छोटे मुलं असतील तर. आणि माझ्या मुलांना ना मी लहान
परत घे.